A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली नगरपालिकेच्या वतीने शहरात वृक्षारोपण. शहरात नगरपालिकेच्या वतीने श्रीकृष्णनगर ओपन स्पेस व हनुमान मंदिर परिसर बांगरनगर क्षेत्रात वृक्षारोपण करण्यात आले. नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक अरविंद मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ सर्वेक्षण माझी वसुंधरा अभियानाची अंमलबजावणी संपूर्ण शहरात सुरू आहे. तसेच हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत राज्य शासनाने 1 कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट समोर ठेवण्यात आलेले आहे. सदर अभियानाचा भाग म्हणून हिंगोली नगर परिषदेस 32,500 वृक्ष लागवडीचे लक्ष्य देण्यात आलेले आहे. तरी हिंगोली शहरातील विविध ठिकाणी वृक्ष लागवडीची मोहीम राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने हिंगोली नगर परिषदेतर्फे श्रीकृष्णनगर येथील ओपन स्पेस व हनुमान मंदिर परिसरात बांगरनगर क्षेत्रात वृक्षारोपण करण्यात आले. सदर ठिकाणी तब्बल 317 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. तसेच स्थानिक नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला. यावेळी उपमुख्याधिकारी श्याम माळवटकर, प्रकाश साबळे, सचिन पवार, अनिकेत नाईक, प्रवीण मोहकर, साहेब भुरके, गोविंद चव्हाण, श्याम कदम, गणेश धनगर, विजय रामेश्वरे, अशोक गवळी, संगपाल नरवाडे, सादिक शेख, कमलेश इंगळे, अथर्व वर्मा, कुणाल कांबळे, आकाश गायकवाड, रवी जोंधळे, वर्धमान सोनटक्के, कृष्णा कोटुळे, तसेच स्थानिक नागरिक प्राध्यापक संजय कटके, पुष्पा राठोड, वाकडे सर, भगवानराव देशमुख आदींसह मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. A7 न्यूजसाठी Anees अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.